आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. शांत गाव, मध्यरात्र आणि अचानक पेट घेतलेल्या दोन मोटारसायकली. आश्वी बुद्रुकमध्ये अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना घडली आहे. पण सगळ्यात मोठा धक्का म्हणजे ही घटना घडली पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर. पीरबाबा नगर परिसरातील मांगारुडी समाजातील दोन नागरिकांच्या पार्वती ज्ञानदेव लोंढे व भारत लोंढे यांच्या मोटारसायकली काही क्षणात खाक झाल्या आहेत. घराशेजारी असलेल्या पीरबाबा दर्ग्याच्या आवारात पार्क केलेल्या गाड्या काही सेकंदात जळू लागल्या आणि लोकांच्या डोळ्यासमोर सगळं संपलं. कोण होता तो? का केली त्याने अशी आग लाव? पोलीस ठाणं अगदी जवळ, तरीही गुन्हेगाराला त्यांचा धाक नाही. आता तर पीरबाबा नगर परिसरात सीसीटीव्हीच नाही म्हणे, मग न्याय कसा मिळणार? ही फक्त दोन गाड्यांची हानी नाही, ही नागरिकांच्या विश्वासाची राख आहे. आणि प्रश्न फक्त एवढाच, पोलीस ठाण्याच्या सावलीतही जर आग पेटते तर गाव सुरक्षित कसं म्हणायचं? हा प्रश्न गावातील निर्भीड जनतेने उपस्थित केला आहे. स्थानिक निर्भीड नागरिकांनी या घटनेचा तात्काळ तपास व्हावा, आरोपीचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. कारण आज गाड्या जळाल्या, उद्या कोणाचं घर पेटणार कोण जाणे.
पोरं कामावून आले, रात्री गाड्या मंदिरामध्ये लावून दिल्या. त्याच्यानंतरून आम्ही खाऊन पिऊन झोपी गेलो. त्याच्यानंतरून उठलो, त्याच्यानंतरून पाहिलं ते गाड्या व्यवस्थित होत्या. परत एकच्या दीडच्या नंतरच्या दरम्यामध्ये, दीड पावणे दोनच्या दरम्यामध्ये गाड्यांनी पेट धरला. पोरांनी आमच्या इथं पाण्याचा टँकर उभा होता, इजवा इजवा केली आणि आमच्या घराला सुद्धा धोका असता. गॅस टाक्या हे वगैरे होत्या, सगळ्यांच्या होत्या, अख्ख्या जमात पेटली असती. याची दक्षता घ्यावी आणि आमची जी भरपाई आहे ती आम्हाला मिळावी, एवढी नम्र विनंती आहे आमची. जो आरोपी आहे त्याच्यावर नका योग्य त्या वतीने कारवाई करावी, पुन्हा नका भविष्यामध्ये असं घडू नये याची दक्षता घ्यावी.
एक वाजता मी लगीला उठलो, त्यावेळेस सगळं क्लिअर होतं. काय गाड्या सगळ्या मी बघितल्या, चौकशा केल्या, सगळं मी बघितलं, त्यावेळेस काहीच नव्हतं. काय त्याच्यानंतर लगी करून मी घरी गेलो, झोपलो. तर अर्ध्या तासानंतर गाडीचा पेट झाला आणि पेट झाल्यानंतर लगीला एक महिला उठली, तिनं बघितल्यानंतर माया माया घरच्यांना कळवलं, त्यांनी बघितल्याच्यानंतर आम्हाला उठवलं. आम्ही पेट बघून आम्ही गाड्याचा इजवा इजवा इजवी केली. इथं बाहेर पाण्या टँकर उभा होता बांधकामाला, त्या पाण्या टँकरचं पाणी आणून आम्ही इथं इजवा इजवी केली.
या गाडीच्या पेटीने ढाकणं सुद्धा उडवून गेलेत. याचा स्फोट कधी पण होऊ शकतो आता. आज लेकरा बाळाचे घर, इथं कुटुंब, इथं सगळे उद्ध्वस्त झाले असते. त्याच्यासाठी आम्हाला भरपाईची काहीतरी गरज करा आणि लेकरा बाळाचं असं काही व्हावं नाही, तो आरोपी आम्हाला समक्ष दाखवून द्या.